ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कलानगर महागणपतीचे भव्य गजमहल ठरते गणेश भक्तांचे आकर्षण. 1000 हत्तींच्या प्रतिकृती पाहण्यासाठी उसळला जनसागर. इचलकरंजी शहर आणि परिसरात आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरलेल्या आणि आपल्या वेगळ्या उपक्रमाने प्रसिद्धीस आलेल्या कलानगरचा महागणपती मंडळाने यावर्षी 1000 लहान मोठ्या हत्तींची प्रतिकृती असलेला गजमहल साकारला आहे. चंदूर रस्त्यावर असणाऱ्या या मंडळाने 6000 चौरस फुटामध्ये हा महल उभा केला असून गणेश उत्सवात विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम पार पडत असून हे गजमहल पाहण्यासाठी गणेश भक्तांचा जनसागर उसळला आहे.
गेल्या काही वर्षापासून कलानगरचा महागणपती प्रसिद्धीच्या झोतात आला आहे. धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवत या मंडळाने आपली वेगळी ओळख निर्माण केली. यावर्षी देखील मंडळाने आकर्षक गजमहल उभारला आहे. 60 बाय 96 इतक्या भव्य आकारात उभारलेला हा गजमहल इचलकरंजी आणि पंचक्रोशीतील नागरिकांचे आकर्षण ठरला. एप्रिल महिन्यापासून या महलाचं काम सुरू असून या ठिकाणी सर्व कामे मंडळाचे कार्यकर्ते करतात असं सांगण्यात आलं. महलाच्या डिझाईनपासून रंगरंगोटीपर्यंत ते गणेश मूर्तीच्या सजावटीपर्यंत स्वतः कार्यकर्ते आपला हातभार लावतात. गणेश उत्सवात सामूहिक गणपती अर्थशीर्ष पठण, दररोज वेगवेगळ्या रूपात पूजा बांधून महाआरती, गणेश याग, वारकरी भजन, उत्सव मूर्तीचा भागातून पालखी सोहळा, त्याचबरोबर गीतगायन, नृत्याचे कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. हवा आणि आवाजाच्या प्रदूषणाला छेद देत सामाजिक बांधिलकी जपत या मंडळाने आपली वाटचाल सुरू ठेवली आहे. विसर्जनाची मिरवणूक देखील अत्यंत आगळ्या वेगळ्या स्वरूपात काढण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आलं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सचिन तोडकर, रोहन सपाटे, प्रशांत सपाटे, ऋतुज मांगलेकर, शिवाजी सुर्वे, चंद्रकांत मांगलेकर, जयवंत मेहतर, सुनील तोडकर, अभिषेक वाळवेकर, रमाकांत वाळवेकर यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी.